शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यावर अरविंद म्हात्रेवर जी खोट्या गुन्ह्याची सत्ताधारी पक्षाने जी कारवाई केली त्याच्याबद्दल आम्ही सगळे आमचे संघटना आणि काही आमचे नातेवाईक वगैरे याचा निषेध म्हणून आम्ही इथे पत्रकारांसमोर बोलतोय. कारण खरोखर आमच्या गावामध्ये एवढा अत्याचार चाललाय की भावाभावामध्ये भांडण आहे आणि काही आमच्या ज्या डेव्हलपला जमिनी दिलेल्या आहेत त्याच्या अजून आम्हाला पोझिशन नाही आहेत, वेळेवर भाडे नाही आहेत आणि कितीतरी वाराई कितीतरी वर्ष मिळाली नाहीत, याचा आम्हाला खरोखर याच्याबद्दल आम्ही निषेध करतो. आणि जर लोकांना या नेत्याबद्दल जर आपुलकी वाटत असेल त्यांनी म्हणजे आमचं बघून हे त्यांचे हाल करू नये हीच आमची एक इच्छा आहे, एवढं सांगू इच्छितो मी. त्यांच्याकडून आम्हाला नेहमीच मार्गदर्शन आणि सहकार्य मिळत आहे, म्हणून तर आम्ही आमचा शेतकरी संघटनेचा पूर्ण पाठिंबा आहे हे आम्ही सगळ्यांसमोर जाहीर करतो. त्या याच्यात म्हणजे आम्ही सतत बाल्यामामांच्या मागेच राहणार आणि आमच्या परीने आम्ही प्रचार चालूच ठेवणार आहे. पण काही आमच्या कार्यकर्त्यांना अशी खबर मिळाली आहे की अजून 4-5 जणांवर गुन्हे दाखल होणार आहेत, एवढी म्हणजे त्यांनी आम्हाला ही भीती घातली आहे.
त्याविषयी थोडक्यामध्ये माहिती मी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्व नागरिकांना देऊ इच्छितो का 6 महिने आधी एक तथाकथित घटना जी आहे, ही जी FIR आहे ती 6 महिन्याआधी घडले, सुमारे 6 महिन्याआधी घडलेल्या एका तथाकथित घटनेच्या आधारावर नोंदवण्यात आलेली आहे. आता ठीक आहे, गुन्ह्याचा तपास करणं, गुन्ह्याचं नोंद करणं हे पोलिसांचं कायदेशीर कर्तव्य आहे, परंतु 6 महिने आधी एखादी व्यक्ती 6 महिने आधीची एखादी तथाकथित घटना सांगते आणि ती तथाकथित घटना जी आहे ते त्याची माहिती पोलिसांना देण्यात आणि FIR नोंदवण्यासाठी कारण फक्त एवढं सांगते का माझी तब्येत बरी नव्हती. आता 6 महिन्यापर्यंत एखादी व्यक्ती कशी आजारी राहू शकते आणि ती पोलीस स्टेशनपर्यंत पण जाऊ शकत नव्हती, एवढी आजारी होती. म्हणजे यावरून या घटनेचा पूर्णपणे खोटेपणा दिसतो. आणि महत्त्वाची गोष्ट का कायद्याप्रमाणे 6 महिन्यानंतर एखादी व्यक्ती जर फिर्यादीसाठी येते तर जी ललिता कुमारीची मान्य सर्वोच्च न्यायालयाची जजमेंट आहे त्या जजमेंटनुसार यांनी कमीत कमी यांना पूर्व गुन्हा नोंद करण्यापूर्वी 15 दिवसाची मुदत असते पूर्व चौकशी करण्याची. 6 महिन्या आधीच्या घटनेविषयी पोलिसांना गुन्हा नोंद करण्यापूर्वी पूर्व चौकशी करण्याची देखील गरज भासली नाही, हे याच्यामध्ये विशेष आहे. म्हणजे ज्या दिवशी पोलिसांनी 9/4ला FIR नोंदवलेली आहे, 9/4लाच त्या व्यक्तीचा जबाब घेतला आणि 9/4लाच गुन्हा नोंद केलेला आहे. म्हणजे एवढी तत्परता पोलिसांनी दाखवलेली आहे. आता याच घटनेविषयी पॅरलल मी जर सांगायचं झालं तर कपिल मोरेश्वर पाटील जे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांचा जे चारी मुलं आहेत, पुतणे आणि मुलगा, यांनी 2016च्या स्टॅम्प पेपरवर 2012चा डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट बनवलेला आहे आणि तोही कोणाशी बनवलेला आहे? रुद्रप्रताप त्रिपाठी या बिल्डरशी, आणि त्याच्याकडून जमीन डेव्हलपला घेतली अशी दाखवलं. म्हणजे बघा, जो स्वतः लोकांच्या जमिनी डेव्हलपला घेतो त्याची जमीन यांनी डेव्हलपला घेतली आणि ती पण 2016च्या स्टॅम्प पेपरवर 2012चा ॲग्रीमेंट दाखवला आणि त्याच्यावर प्रशांत पुरुषोत्तम पाटील याचा फोटो जो लावलेला आहे त्या फोटोवर तारीख आहे, ती तारीख 2018ची आहे. म्हणजे महत्वाची गोष्ट, 2016च्या स्टॅम्प पेपरवर 2012चा ॲग्रीमेंट बनवला आणि त्याच्यावर यांच्याच पोराचा फोटो 2018चा आहे. यावरून स्पष्ट दिसत असताना तो खोटा डॉक्युमेंट आहे. या खोट्या डेव्हलपमेंट ॲग्रीमेंटच्या आधारावर त्यांना जवळपास 20 कोटीची पेमेंट देण्याचे आदेश झाले. ती आम्ही पोलिसांना माहिती दिली. आता जशी ही घटना गुन्ह्याचं नोंद करणं आणि तपास करणं हे पोलिसांचं प्राथमिक कर्तव्य आहे. जसं या घटनेमध्ये पोलिसांनी तत्परता दाखवली तसं भिवंडीतली पोलिसांनी देखील तत्परता दाखवून तो गुन्हा नोंद जर केला असता तर त्याच्यामध्ये देखील बऱ्याच गोष्टी बाहेर पडल्या असत्या. तर ठीक आहे, तरी काय हरकत नाही, आम्ही कायद्याचा आदर करतो. पोलिसांनी जो गुन्हा नोंद केलेला आहे त्याच्यावर कायदेशीर सर्व पर्यायांचा आम्ही अवलंब हे करतो. फक्त एवढाच आहे, हे जे तथाकथित घटनेमध्ये अरविंद म्हात्रेचा रोल फक्त एवढाच दाखवलेला आहे का ज्या व्यक्तीने त्या पीडितेवर अत्याचार केला त्यांच्या जोडीला अरविंद म्हात्रे होता. आणि त्या व्यक्तीचं असं म्हणणं आहे का जेव्हा मी झोपेतून उठले तेव्हा हे दोघं समोर होते. मग तिथं पण ते असं क्लिअर बोलत नाही का त्यांनी मिळून माझ्यावर अत्याचार केला. मग या सर्व घटना हे असताना आणि महत्त्वाची गोष्ट ही एवढ्याच घटनेपुरती अरविंद म्हात्रेचा रोल दाखवलेला आहे आणि त्याच्यानंतरची जी घटना दाखवली आहे त्याच्यामध्ये अरविंद म्हात्रेचा रोल दाखवलेला नाही आहे. मग जो 376चा जो रिपीटेड रेपचा जो कलम लावलेला आहे तो लागू होतो कुठं अरविंद म्हात्रेंवर? याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये तर आरोपीचं नाव दिलेलं अरविंद म्हात्रे, पत्ता नाही माहिती, काही माहिती नाही आहे. मग ते तसं असताना तो अरविंद म्हात्रे हा दिवे अंजूरचाच अरविंद किसन म्हात्रे हा निष्कर्ष देखील पोलीस कुठून काढतायत, तो देखील महत्त्वाची संशोधनाचा विषय. कारण त्यांचे रिमांड रिपोर्ट जर बघितले त्याच्यामध्ये ते स्पष्ट म्हणतात मुख्य आरोपी जो आहे त्यांनी अरविंद म्हात्रेविषयी माहिती न देता उडवाउडवीची उत्तर दिले. मग पोलिसांना अरविंद किसन तो त्या घटनेमधला अरविंद म्हात्रे जो आहे तो अरविंद किसन म्हात्रे हा दिव्यांजूरचाच अरविंद म्हात्रे हे कशावरून पोलीस निष्कर्ष काढतात? आणि इथे देखील पुन्हा एकदा विषय येतो का ज्या व्यक्तीने आरोप लावलेला आहे ती व्यक्ती झाली किंवा जो मुख्य आरोपी आहे त्याच्यामधला, त्याच्याशी अरविंद म्हात्रेचा एखादा संपर्क तरी झालेला आहे का एवढ्या वर्षामध्ये? घटनेच्या दिवशीचा तर मुख्य गोष्ट आहे ती, ते तपासणं गरजेचं आहे. परंतु त्याच्या आधी देखील अरविंद म्हात्रेचा त्या लोकांशी कधीतरी संपर्क आलेला आहे का? एखाद्या व्यक्तीला जेव्हा तुम्ही अटक करण्याचा प्रयत्न करता तेव्हा त्याच्या तुम्ही व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणता, त्याचा परिरोध करण्याचा भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे त्याच्यावर तुम्ही गदा आणता. ती व्यक्ती तसा जेव्हा तुम्ही करण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुम्ही कमीत कमी प्रायमा फेसी एव्हिडन्स तरी पोलिसांनी बघणं गरजेचं आहे. तर माझी एवढीच विनंती आहे पोलिसांना का तुम्ही पारदर्शीपणे तपास करावा आणि अरविंद म्हात्रेंचे त्या घटनेमध्ये काही जरी इन्व्हॉल्वमेंट असेल तर तुम्ही कायदेशीर कारवाई करावी, यात आमची काहीही हरकत नाही आहे. फक्त अटक करण्याचा जर प्रयत्न करत असाल तर प्रायमा फेसी एव्हिडन्स शोधा. अरविंद म्हात्रे त्या घटनेच्या दिवशी घटनास्थळी त्याचा मोबाईल लोकेशन किंवा इतर तुमच्याकडे जे तुम्हाला शक्य आहे त्या गोष्टी तपासा. आणि अरविंद म्हात्रे किमान ठाणे जिल्ह्याच्या बाहेर तरी गेला होता का त्या दिवशी? लोणावळ्याला तर असण्याची लांबचीच गोष्ट आहे. एवढं तरी तपासावं पोलिसांनी, योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. आमच्या न्यायालयावर आणि न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. आम्ही त्या मार्गाने योग्य ते न्याय मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही करत राहू.